कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुजरातच्या अहमदाबाद येथे झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात सर्व क्रू मेंबर्सच्या मृत्यूची भीती व्यक्त केली जात असतानाच पनवेल तालुक्यातील न्हावा गावच्या हवाई सुंदरी मैथिली मोरेश्वर पाटील हिचा देखील या अपघातात समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. काल दुपारी ती लंडनसाठी उड्डाण करणाऱ्या विमानात कर्मचारी म्हणून ड्युटीसाठी न्हावा गावातून रवाना झाली होती. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून पुढे येत स्वप्नपूर्तीच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करणाऱ्या मैथिलीच्या अकाली जाण्यानं गावात हळहळ व्यक्त केली जाते. मैथिली ही न्हावा गावातील पंचकोनी कुटुंबातील मोठी मुलगी होती. तिच्या परिवारात आई वडील, दोन बहिणी आणि एकुलता एक भाऊ आहे. टी एस रेहमान शाळेत बारावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तिने दोन वर्षांपूर्वी एव्हिएशनचे शिक्षण पूर्ण केले होते. त्यानंतर ती एअर इंडिया या प्रतिष्ठित विमान कंपनीत हवाई सुंदरी म्हणून कार्यरत होती. गावातील परिस्थिती अत्यंत साधी असून मैथिलीनं आपल्या मेहनतीच्या जोरावर शहरामध्ये जाऊन नोकरी मिळवली. ती नियमितपणे न्हावा येथून अपडाऊन करून काम करत होती. अपघाताच्या दिवशी देखील ती लंडनला जाणाऱ्या फ्लाईटसाठी निघाली होती. गावात शोककळा पसरली असून माजी सरपंच जितेंद्र दामोदर म्हात्रे यांच्या चुलत भावाच्या मुलीची ही दुर्घटनाग्रस्त हवाई सुंदरी होती. संपूर्ण परिसरातून तिच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्या जात आहेत.